नाटकात जे केलंय ते बी विसरावं लागत. तर नाही तर नाटक घरी आणलं की लय नाटक होतं मोठं कथा, ते बी विसरावं लागत. त्याला एक उदाहरण, एका नाटक कंपनीने छत्रपती शिवाजी महाराजाचं नाटक बसवलं. मग एक सामान्य पोरगा होता, पण दिसायला देखना, गोरा बिंडा, माझ्यासारखा समजा ना. हसा काय झालं तुम्हाला? जाऊ दे, तुम्ही हसून सिद्ध केलं काय ते असं चौदा. आणि मग त्या पोराला दिला छत्रपती शिवाजी महाराजाचा रोल, म्हणजे तो शिवाजी महाराज हो. ठीक आहे. पंधरा वीस दिवस ती रंगीत तालीम झाली आणि प्रयोग चालू झाले. एके दिवशी प्रयोगामध्ये राजा सिंहासनावर बसले इथपर्यंत नाटक आलं. नाटक झालं, पण याच्या डोक्यातलं नाटकच जाईना. बरं, आतापर्यंत तो नाटकात शिवाजी महाराज होता, पण त्या नाटक कंपनीवाल्याचा नोकर होता ना तो राम्या. पडदा पडला, राजे सिंहासनावर बसलेलेच. मालकां, ए राम्या उचलते सिंहासन. कोणाला? राजाला. राजानं मालकावर तलवारच काढली. राजांना काम सांगता. मालकाच्या लक्षात आलं याच्यावर भूत चढलेलं दिसतंय. ती म्हणाली, राजे क्षमा असावी, सेवकाला माफ करावं, आपण एवढी मोहीम आखून थकला आहात, विश्रामार्थ आपल्या स्वस्थाने जावं ही विनंती. राजे तशीच घरी गेले. बायको आपली काम करत होती. घरात गेला, ती बायकोने तिची दखलच घेतली नाही. बायको सहज बाहेर आली, राजा आलेले कळत नाही, आमचं औक्षणाचं ताट कुठे? बायकोच्या लक्षात आलं. ते म्हणली, राजे दासीला माफ करा, थोडं बाहेर उभा राहा, मी आता औक्षणाचं ताट घेऊन येते. ते दरवाजाच्या बाहेर गेला, हिनं घेतलं दार लावून. हिन म्हणले कुठं जायचं, जाय बॉम्बला करून जाय म्हणले निघून. ती याला भेटत नव्हती, ती त्या दिवशी तलवारीला भेली. ती याला भेटत नव्हती, ती त्या दिवशी कशाला भेली? तलवारीला भेली. हा होय म्हणले बाहेर कुठं जायचं जाय. ते गेला वावीच्या स्टँडवर उभा राहिला. आमच्या प्रवासाची व्यवस्था केली नाही, कुठे आमची पालखी, कुठे आमचा रथ? तेवढ्यामध्ये शिर्डी सिन्नर गाडी आली. एक म्हणले, राजे आपला रथ सुसज्ज आहे. गेला एसटी वर जाऊन बसला. एसटी जाऊन बसला. Ticket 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 करायला लागला. तिकीट तिकीट म्हणायला लागला. तलवारच काढ, राजांना तिकीट मागता, तलवारच घेतली. कोणावर? कंडक्टर. कंडक्टर म्हणला काय झालं काय? राजांना तिकीट मागता. त्याच्या लक्षात आलं नेमकं काय, राजे चुकलं, बसा बसा म्हणले, बसा. चांगलं बसू दिलं, चांगली एसटी घाटात जाऊ दिली, एक बेल मारली आणि कंडक्टर म्हणला, राजे रायगड आलेला आहे.
राजे रायगड आलेला आहे. बरं, तो खाली उतरला, पण त्याला रायगडचा डोंगर दिसला, पण किल्लाच दिसना. बरं, ते सगळं हातात वाघ नख्या गिख्या, सगळं सगळं शरीर पोशाख, त्याचं पोट पिळून आलेलं होतं. शौचविधीला बसला आणि वाघ नख्या काढायचंच विसरला बघा. आता त्याच्या कशाचा अफजलखान झाला ते तुम्हीच ओळखा.